AMRAVATI शहरात सतत एकामागे एक दोन खुनाच्या घटना घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. 12 ऑगस्ट गुरुवारी भरदिवसा एका युवकासह एका विवाहित महिलेची हत्या करण्यात आली. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा 18 वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अनिकेत कोकणे असे मृतकाचे नाव असून तो यशोदा नगरातील लुंबिनी नगरात राहत होता. अनिकेत कोकणे हा 12वीत शिकत होता. त्याला वडिलांनी एक वाहन फायनान्सवर घेऊन दिले होते. त्याचेच 3000 रुपये किस्त भरण्यासाठी अनिकेत बँकेत गेला होता. याचीच माहिती आरोपीला झाली असता त्याला फ्रेजरपुरा परिसरातील सिद्धार्थ क्रीडा मंडळाजवळ त्याला घेरले. त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू असताना अनिकेतने जीव वाचवण्यासाठी तेथीलच गल्लीत धाव घेतली. एका बंद घरात लपण्याचा प्रयत्न करीत असताना आरोपींनी त्याला घेरून तीक्ष्ण हत्याराने त्याच्यावर हल्ला चढविला. आरोपींनी त्याच्या मानेवर, पोटात घाव करून जागीच ठार करण्यात आले. या घटनेची माहिती होताच शेकडो नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. हत्येची माहिती होताच फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम, पोलीस निरीक्षक नितीन मगर यासह पोलीस ताफा रवाना झाला. मृतकाचा पंचनामा करून शवविच्छेदनाला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. यापूर्वी 2020 मधील सप्टेंबर महिन्यात बंटी बारसे याचा खून करण्यात आला होता. त्या खुनात अनिकेत कोकणे याचा समावेश होता. त्याचा सूड घेण्यासाठी अनिकेतचा खून करण्यात आला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून पोलीस आरोपींच्या शोधात आहे. तर दुसरीकडे राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील आदर्शनगर येथे घरगुती वादातून पतीने पत्नीचा गळा दाबून हत्या केली. 25 वर्षीय पूजा विजय राठोड असे मृतक महिलेचे नाव आहे. 2 दिवसापूर्वी पतीने तिचा मोबाईल एका वादातून फोडला होता. त्यातच 12 ऑगस्टला पुन्हा नवीन मोबाईल तिला घेऊन दिला असता पुन्हा वाद निर्माण झाला. वाद सुरू असताना तिचा गळा दाबून हत्या करण्यात आली. राजापेठ पोलिसांनी पतीला ताब्यात घेतले आहे. अमरावती शहरात या घटनेने नागरिक दहशतीमध्ये असून वारंवार निर्घृण हत्येने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी काहीच दिवसापूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात वचक निर्माण करण्यासाठी सर्व हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले होते. मात्र अमरावती शहरात खुनाच्या सत्राला थांबा न मिळाल्याने पोलिसांचा वचकच राहिला नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.